कुशल कारागीर, अभियंता, वास्तुविशारद तसेच तंत्रज्ञांचे आराध्य दैवत असलेल्या भगवान विश्वकर्मा यांची जयंती आज वाडा शहरात भक्तिभावात आणि मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. देशभरात साजरी होत असलेल्या या जयंतीनिमित्त वाडा शहरासह परिसरात धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विश्वकर्मा जयंतीनिमित्त सकाळपासूनच विविध ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून हार, फुले व अगरबत्ती अर्पण करण्यात आली. उपस्थित भाविकांनी भक्तिभावाने आरती केली. यावेळी महिला, तरुण तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. भाविकांनी भगवान विश्वकर्मा यांची भक्तिभावाने पूजा करून अभिवादन केले. कुशल कारागीर, अभियंता व तंत्रज्ञांचे दैवत असलेल्या भगवान विश्वकर्मा यांची यंत्रे, अवजारे तसेच कामासाठी वापरण्यात येणाऱ्या साहित्यांसह विशेष पूजा करण्यात आली. कारखाने, वर्कशॉप, बांधकाम क्षेत्र तसेच विविध उद्योगांमध्ये आजचा दिवस सृजन, नवनिर्माण व कार्यसंस्कृतीचा उत्सव म्हणून साजरा करण्यात आला. कामाच्या ठिकाणी स्वच्छता करून सजावट करण्यात आली होती. त्यामुळे सर्वत्र आनंदी व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या जयंतीनिमित्त वाडा लोहार समाजाच्या वतीनेही विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला समाजाचे सर्व पदाधिकारी, महिला, तरुण तसेच वृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज बांधवांनी एकत्र येऊन भगवान विश्वकर्मा यांचे पूजन केले व समाजातील एकोपा, परंपरा आणि सांस्कृतिक वारसा जपण्याचा संदेश दिला. भगवान विश्वकर्मा हे सृष्टीचे पहिले शिल्पकार मानले जात असून त्यांनी देवांसाठी दिव्य नगरी, अस्त्रेशस्त्रे तसेच विविध अद्भुत रचना केल्याची श्रद्धा आहे. त्यामुळे कारागीर वर्गासाठी विश्वकर्मा जयंतीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या पूजेने कामात प्रगती, कौशल्यात वाढ आणि यश प्राप्त होते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. या कार्यक्रमावेळी वाडा लोहार समाजाचे गणेश पवार, किशोर पवार, मुरलीधर पवार यांच्यासह समाजाचे सर्व पदाधिकारी, महिला, वृद्ध व तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्वकर्मा जयंतीच्या या सोहळ्यामुळे वाडा शहरात धार्मिक श्रद्धा, सामाजिक सलोखा आणि सांस्कृतिक एकात्मतेचे दर्शन घडले. सर्व स्तरातील नागरिकांनी या उत्सवात सहभागी होऊन जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.